नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या लाडक्या the AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे, कारागृह विभाग, महाराष्ट्र शासनाच्या कारागृह विभागाच्या एकूण 255 जागांची ऍड तिथे आलेली आहे. मग लेकरांनो, या भरतीला सुरुवात सुद्धा झाली आहे, म्हणजे फॉर्म भरण्यास सुद्धा सुरुवात झालेली आहे. बाब्या, तू झोपेल असेल तर झोपातून उठ. काय भरती आली बाबा, एक तो समोर 255 जागा आहे आणि अजिबात म्हणायचं नाही जागा कमी. अरे 255 जागा आहे. फॉर्म 7 लाख येऊ दे, 8 लाख येऊ दे, नाही तर 10 लाख येऊ दे, घेणं नाही. 255 जागा आहे, त्या 255 मध्ये मी बसलो पाहिजे, हे तो आहे लक्षात घाल. काय 255 जागामध्ये मी का नाही. मग आजच्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे, तर आजच्या लेक्चरमध्ये फॉर्म भरण्यास सुरुवात कधी होणार आहे, शेवटची तारीख काय असेल आणि पेपर कधी होईल, या पहिल्या गोष्टी आता आपण इथे बघणार. त्यानंतर आपण बघणार शैक्षणिक पात्रता काय आहे, ओके. त्यानंतर आपण बघणार वयोमर्यादा काय आहे, त्यानंतर बघणार परीक्षा भरण्यासाठी किती पैसे लागते आणि त्यानंतरला बघणार काय पेपरचं स्वरूप काय आहे आणि सर्वात शेवटी बघणार अभ्यास कुठून करायचा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतो. जे लेकरं आपल्या युट्यूब चॅनलवरती नवीन असेल त्यांनी झपा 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 सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, आपल्या मित्रांपर्यंत लिंक गेलीच पाहिजे झपकन दिशी. तर चला बघूयात सर्वात महत्वाची माहिती. अय लेकरांनो, नवीन 2024 हे वर्ष इथं सुरू झालेलं आहे आणि या 2024च्या वर्षासाठी लेकराव खास तुमच्यासाठी नवीन वर्षासाठी आपण एक ऑफर घेऊन आलेलो आहे. आपला जो ए बाबिया, आपला जो 699 ची बॅच आहे ना, 700 रुपयाची, हिच्यावरती 200 रुपये डिस्काउंट आपण दिलेला आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना ही बॅच परचेस करायची त्यांनी 2 जानेवारी 2024 पर्यंत ही बॅच परचेस करा फक्त 499 रुपयामध्ये. मोकार धिंगाणा. काय मराठी व्याकरण, इंग्लिश व्याकरण, सामान्य ज्ञान, जीके जीएस, खतरनाक कार्यक्रम आहे. बॅच लवकरात लवकर परचेस करून घ्या. 3 जानेवारीला जर तू ही बॅच परचेस करायला गेला तर तुला 699 रुपये लागतील आणि तू जर 2 जानेवारीला संध्याकाळी 11 वाजेपर्यंत बॅच परचेस केली तर तुला फक्त आणि फक्त किती पैसे लागतील, 499 रुपये फी लागणार आहे. झपकेन आपली ऍप डाउनलोड करायची, बॅच परचेस करून घ्यायची. काही अडचण असेल महा मोबाईल नंबर इथे 9370706679, 9370706679, झपकन कॉल किंवा मेसेज करायचा. तर चला विद्यार्थी मित्रांनो, त्यानंतर महत्वाची गोष्ट, राज्य उत्पादन शुल्कचा आपला पेपर आहे आणि येणाऱ्या एक्झामसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज आपण उपलब्ध करून दिलेली आहे. 31 रुपयाची टेस्ट सिरीज बाबा, किती? 31 रुपयाची. तो ह्या माहितीसाठी सांगतो, यात 20 सराव पेपर, किती? 20 सराव पेपर आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट काय माहिती का, या 31 रुपयामध्ये मॅरेथॉनचे लेक्चर आहे. मॅरेथॉन म्हणजे भूगोल 3 तासाचा, राज्यघटना 3 तासाची, मोकार धिंगाणा याच्याबरोबर फ्री आहे. ओके, 31 रुपयात 20 पेपर सोडव, त्याचं स्पष्टीकरण व्हिडिओत पाय आणि ते मॅरेथॉनचे लेक्चर सुद्धा तू पाय. निस्ता राडा आहे राडा. ओके, ज्याला मॅरेथॉनचे लेक्चर बघायचे त्यांना आपले ऍप डाउनलोड करा, The AK Academy ॲप, मोकार राडा आहे बाब्या. तर चला, माझा मोबाईल नंबर इथे, कधीही कॉन्टॅक्ट करू शकतो, 9370706679. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात महत्वाचा मुद्दा म्हणजे राज्य उत्पादन शुल्क भरतीला अर्ज भरण्याचा कालावधी काय आहे. तर लेकरांनो लक्षात घ्या, अर्ज भरण्याचा कालावधी किंवा प्रक्रिया. मग अर्जाला सुरुवात कधी झाली? आज तारीख आहे 1 जानेवारी 2024 आहे बाब्या, 2024 सुरू झालंय. 2023 तो गेलं, तिच्या मागे हिंडण्यात, तिला बाब्या लॉलीपॉप नेऊन देण्यास, तिला चॉकलेट नेऊन द्यायला, तिला कॅडबरी नेऊन द्यायला, अख्खं तो पायाच्या चपला झिजल्या तरी रताळे तुला काही भेटलं नाही. पण आता 2024 मध्ये आपल्याला ह्या झालेल्या गोष्टी, झालेल्या आपल्याकडून चुका पुन्हा आपल्याला काय करायच्या नाहीये, पुन्हा करायच्या नाहीयेत. हे 2024 वर्ष आपल्यासाठी एक सुवर्ण वर्ष असणार आहे आणि या सुवर्ण वर्षामध्ये आपण कुठेतरी सरकारी नोकरीत लटकलो पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर 1 जानेवारी 2024 पासून फॉर्म भरण्यास सुरुवात होत आहे आणि याचा शेवटची तारीख आहे 21 जानेवारी 2024. ओके, 1 जानेवारी पासून ते 21 जानेवारी पर्यंत तू हा फॉर्म भरू शकतो. ऑनलाईन पद्धतीने त्याची परीक्षा शुल्क म्हणजे तुला परीक्षासाठी जी फी आहे, ओपन वाल्यांसाठी 1000 रुपये आणि कॅटेगरी वाल्यांसाठी 900 रुपये, ही परीक्षा शुल्क तू 21/1/2024 पर्यंत भरू शकतो. तो पॉईंट लक्षात ठेव. परीक्षाची दिनांक आणि कालावधी अजून आलेला नाही, आलेला नाही. मग परीक्षाचा दिनांक आणि कालावधी कुठे भेटणार आपल्याला? आपल्याला भेटणार त्यांच्या वेबसाईट वरती. कुठे? त्यांच्या वेबसाईट वरती ते काय करणार, आपल्याला परीक्षेचा दिनांक आणि कालावधी टाकून देणार. चला, त्यानंतर पुढे आता तुला शैक्षणिक पात्रता काय, कोणत्या पदासाठी तू फॉर्म भरू शकतो? ए बाबिया, कोणत्या पदासाठी तू फॉर्म भरू शकतो? चला, ज्याची 15वी पास आहे रताळ्या, तू 15वी पास आता झपक्यान लक्षात घे, 15वी पास आहे ना तू, तुझ्यासाठी लिपिक पदाच्या जागा आहेत. कशाच्या? लिपिक पदाच्या जागा आहे. लिपिक बाबिया, लिपिक पदाच्या जागा आहे. 25,000 रुपये स्टार्टिंग आहे रताळ्या, 25,000 रुपये, 19,900 म्हणजे 21,000 बेसिक आहे, 4 त्याच्यात घाल, 25,000 रुपये स्टार्टिंग आहे. 25,000 ते 63,000 रुपयापर्यंत पेमेंट आहे. बोल आता बाबिया, 25,000 रुपये घर बसल्या बाबिया, निस्ता राड आहे. फक्त जायचं, सकाळी 10ला जायचं, संध्याकाळी 5ला रिटर्न यायचं. त्यानंतरला शनिवार रविवार मोकार आराम, नो टेन्शन, डोक्याला हॅरेसमेंट नाही. काय 25,000 रुपये स्टार्टिंग आहे. 125 जागा भविष्यात वाढू पण शकते. पण बघा, लिपिक पदासाठी ज्या जागा आहे त्या लिपिक पदासाठी फॉर्म कोण भरू शकतं? मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असलेला, पदवी परीक्षा उत्तीर्ण असलेला म्हटल्या, तू जर पदवी परीक्षा उत्तीर्ण असेल तर तुला या पदासाठी अर्ज करता येतोय.
लिपिक पदासाठी पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं काय गरजेचं आहे. कोणत्याही शाखेचे असू दे, मग तू वायसीएम मधून जरी 15वी पास असला तरी चालेल, तू इंजिनियर मध्ये पदवी घ्यायला असली तरी चालेल, तो बाबा डॉक्टर की घेतली असली तरी, तू फक्त पदवी पाहिजे मला, ग्रॅज्युएट पाहिजे. काय पाहिजे? ग्रॅज्युएट पाहिजे. तू ग्रॅज्युएट आहे, भर फॉर्म झपकेन दिशी. त्यानंतरला वरिष्ठ लिपिक पदाच्या जागा 31, वरिष्ठ लिपिक पदाच्या जागा 31 बाबा नाद नाही करायचा. 30,000 रुपये स्टार्टिंग आहे, स्टार्टिंग 30,000 रुपये स्टार्टिंग आहे. वरिष्ठ लिपिक काय? वरिष्ठ लिपिक पदाच्या जागा आहे, 30,000 रुपये स्टार्टिंग आहे. यासाठी मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी तुझ्याकडे पाहिजे. मान्यता प्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेची पदवी असली तरी तू फॉर्म भरू शकतो. म्हणजे तू बीए असला तरी चालेल, तू बीकॉम असला तरी चालेल, तू बीएससी असला तरी चालेल, तू बीसीएस असला तरी चालेल, पण तू 15वी पास असणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांची तू काय घेतलेली असावी? पदवी घेतलेली असावी. त्याला तो या भाषेत काय म्हणतो आपण? तू ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. तू काय असणं गरजेचं आहे? ग्रॅज्युएट असणं गरजेचं आहे. झपकन फॉर्म भरायचा कार्यक्रम नुसता राडा आहे, नुसता काय आहे बाब्या? राडा. त्यानंतर लघुलेखक निम्न श्रेणी. आता लघुलेखक निम्न श्रेणी आलं म्हणजे टायपिंग आलं. आणि मी तुम्हाला बोंबलू बोंबलू सांगितलं, पोट्यावर टायपिंग करा रे, ए पोट्यावर टायपिंग करा रे, टायपिंग मध्ये आपल्याला लय संधी आहे. चला, लघुलेखक निम्न श्रेणीमध्ये टायपिंग लागतंय. 38,000, अरे बाब्या 38 बेसिक आहे, त्यात आणखी 4-5 घाल, म्हणजे 42,000 रुपये पेमेंट आहे त्याला. पण तुला काय आहे? तुला ज्ञान नव्हतं बाब्या, तो मास्तरचं ऐकलं नाही, तो टायपिंग केली नाही. इथं पाय फक्त SSC किंवा समतुल्य परीक्षा उत्तीर्ण असलं पाहिजे. SSC, फक्त SSC उत्तीर्ण असलं पाहिजे. आणि पण SSC सोबत तुझ्याकडे टायपिंगचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. काय? तसेच उत्तीर्ण स्पीड 100 प्रति मिनिट शॉर्ट हँड आणि टायपरायटिंग वर मराठी इंग्रजी 40 30ची. ओके, हे तो इकडे असेल तरच, म्हणजे तू 10वी पास असू दे, काय टेन्शन नाही, तू 10वी शिकेले मोकार, पण तो इकडे हे आहे काय, तो इकडे हे आहे तर तो हा कार्यक्रम वाजणार बाबा इथं. त्यानंतर मिश्रक, ओके, 27 पद, इथं फक्त 4 आहे, 29 292 300 बाब्या, इकडे 1,28,000 आहे बाबू. ओके, SSC HSC किंवा तत्सम औषधी व्यवसाय पदविका किंवा पदवी उत्तीर्ण तसेच पंचकृती औषधी व्यावसायिक म्हणून काय नाव नोंदणी आवश्यक असेल, अनुभव असल्यास प्राधान्य दिलं जाईल. ओके, हा फॉर्म 10वीचे मुलं भरू शकतात, 12वीचे भरू शकतात 27 जागांसाठी, परंतु त्यांच्याकडे जर अनुभव असेल तर मग अतिउत्तम कार्यक्रम आहे. 5 शिक्षक, मास्तरला जागा आहे रे, मास्तर आहे, मास्तरला जागा आहे. काय मास्तरला जागा आहे? 12 पद आहेत, 12 मास्तरसाठी 12 पद आहेत, 25,500 ते 81,100 पगार आहे. मास्तर SSC HSC किंवा तत्सम व शैक्षणिक पदविका उत्तीर्ण असावं, प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा पूर्ण अनुभव असल्यास पाहिजे, म्हणजे प्रौढ शिक्षण वर्ग चालवण्याचा त्याच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे.
काय शिवणकाम, शिवणकाम टेलर मशीन चालू द्या, धक्काक ढक्काक धक्काक डुकाक. शिवणकाम निर्देशक 10 जागा आहेत, 25,581,000. SSC Maharashtra तांत्रिक शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य मास्टर टेलर प्रमाणपत्र, टेलरचं प्रमाणपत्र असतं बाब्या, ते असणं गरजेचं आहे. सुतारकाम, सुतारकाम सुद्धा येत रे बाब्या. किती 10 जागा आहेत, 10, 25,500 पेमेंट आहे. नुसता राडा आहे राडा. आता काही खतरनाक कार्यक्रम आहे ना तू म्हणतो, एकदम झाक कार्यक्रम आहेत. काय स्पीड मध्ये आपण काय करायचा, हा फॉर्म भरून टाकायचा पोराव.
तर मित्रांनो 8
नंबरचं आपलं पद काय बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ. प्रयोगशाळा तंत्रज्ञामध्ये 8 जागा आहेत. ओके, यासाठी तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री यामधील तुमचं काय असलं पाहिजे, पदवी असली पाहिजे, किंवा त्यांची जी एंट्रन्स एक्झाम असते ती तू उत्तीर्ण असणं काय गरजेचं आहे. बेकारी निदेशक नावाच्या जागा आहेत. बेकारी निदेशक 4 जागा आहेत, पेमेंट सगळ्याला सारखंच आहे. यासाठी सुद्धा तुला त्याचे काय असणं, समतुल्य शिक्षण असणं गरजेचं आहे. तानाकारसाठी 6 जागा आहेत, यासाठी सुद्धा पेमेंट तेवढंच असणार. ओके, यासाठी SSC किंवा HSC आणि त्यासाठी जी शैक्षणिक अर्हता आहे ती तुझ्या अंगी असणं गरजेचं आहे. विनाकाम निदेशक, विनाकाम निदेशक साठी सुद्धा शासनाच्या संस्थेमधून विनाकाम टेक्नॉलॉजीचा प्रमाणपत्र तसेच 2 वर्षाचा प्रत्यक्ष कामाचा अनुभव तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. आता या लेक्चरची PDF तुला भेटणार आहे. या भरतीची PDF तुला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली आहे, कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकतो, काही मुलांना सापडत नाही म्हणून कमेंट बॉक्समध्ये सुद्धा लिंक टाकून देतो. टेलिग्राम चॅनल जॉईन करा. ओके, चर्मकला, चर्मकलामध्ये सुद्धा जागा आहेत, त्यासाठी सुद्धा तुझ्याकडे SSC असणं गरजेचं आहे किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे अथवा समतुल्य फुटवेअर निर्मितीचे प्रमाणपत्र तुझ्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे 13 नंबरचं पद आहे यंत्र निदेशक, 2 पद आहेत, यासाठी तुझ्याकडे SSC असणं गरजेचं आहे किंवा महाराष्ट्र तंत्र शिक्षण विभागाचे यांत्रिक म्हणजे आपण त्याला म्हणतो ना प्रमाणपत्र, यांत्रिक मॅकॅनिकल आपण म्हणतो त्या पद्धतीने प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर निटिंग अँड विविंग निदेशक याच्यासाठी एक जागा आहे. ओके, करवत्यासाठी एक जागा आहे, लोहार कामसाठी एक जागा आहे, कातारीसाठी काय एक जागा आहे. यावर काय जास्त बोलत नाही कारण जास्त मुलं काय इकडं नसतात. त्यानंतर पुढे पुढे लिपिक व तांत्रिक संवर्गातील उक्त नमूद सर्व पदांकरता जे तुमचे पद आहेत या सर्व पदांकरता फी काय आहेत. तर बघा, तुम्हाला जर हा फॉर्म भरायचा असेल तर सर्वात पहिल्यांदा बाब्या आपल्याला काय करावं लागेल, डॉक्युमेंट जमा करून घ्यावं लागेल. आणि डॉक्युमेंट काय काय असतात याचे आपण एक व्हिडिओ बनवले आहेत, सर्व स्पर्धा परीक्षांसाठी ते डॉक्युमेंट लागतात. त्यानंतर आता फीचा जर विचार केला तर खुल्या वर्गासाठी 1000 रुपये आणि राखीव वर्गासाठी 900 रुपये फी असणं आवश्यक आहे. त्यानंतर आता पात्रता, वयोमर्यादा, एक तू इथे पात्र होण्यासाठी भारताचा नागरिक असावा आणि तुझ्या वयोमर्यादा काय दिल्या आहेत बघा, 1/1/2024च्या आतमध्ये म्हणजे 1 जानेवारी 2024च्या आतमध्ये तो वयोमर्यादा पूर्ण करणं आवश्यक आहे. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 18 ते 38 वर्ष, म्हणजे तू जर ओपन कॅटेगरीचा असेल बाब्या किंवा बबी, तो 18 वर्ष पूर्ण असावं आणि 38 वर्ष काय असावं, कमी, 38 वर्षापेक्षा कमी असावा. मागासवर्गीय उमेदवारांसाठी 18 वर्ष ते 43 वर्ष. मागासवर्गीय उमेदवारांसाठी वयोमर्यादा काय? 18 ते 43 वर्ष. पदवीधर अंशकालीन लोकांना सुद्धा इथे फॉर्म भरता येतोय. पदवीधर अंशकालीन लोकांना सुद्धा फॉर्म भरता येतोय. त्यांचं वयोमर्यादा किती आहे? 55 वर्ष राहणार आहेत, 18 ते 55. सैनिकांसाठी, माझ्या सैनिकांसाठी सुद्धा फॉर्म भरता येत आहे. ओके, त्यांना वयोमर्यादा दिली 45 वर्ष इतकी. त्यानंतर खेळाडू उमेदवारांसाठी पात्रता आहे. खेळाडू उमेदवार 43 वर्षापर्यंत, म्हणजे खेळाडू उमेदवार सुद्धा इथं काय करू शकतात? अर्ज भरू शकतात. राखीव जागा आहे. स्वातंत्र्य सैनिकांसाठी राखीव जागा आहे. पदवीधारक अंशकालीन उमेदवारांसाठी सुद्धा राखीव जागा आहे. महिलांसाठी सुद्धा 30% आरक्षण आहे. तावडे, 30% आरक्षणचं सर्टिफिकेट काढून घे झापकेन, तुला जागा आहे तिथं. चला, त्यानंतर पुढे दिव्यांग उमेदवारांसाठी सुद्धा 45 वर्ष काय केलेली आहे तिथं वयोमर्यादा दिलेली आहे. प्रकल्पग्रस्तांसाठी सुद्धा 45 वर्ष वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर माझ्या सैनिकांसाठी काय केलंय बघा, 45 वर्ष प्लस 3 वर्ष. ओके, माझ्या सैनिकांसाठी सुद्धा काय केली वयोमर्यादा दिलेली आहे. आता पेपरच्या स्वरूप, नेमकं पेपरमध्ये आपल्याला काय असणार आहे बघा. लिपिक वरिष्ठ पाहिलं का, लिपिक आणि वरिष्ठ लिपिक यांसाठी पेपर जो असणार आहे तो पेपर पूर्णपणे आपला 200 मार्काचा असणार आहे. आपला लेखी पेपर पूर्ण 200 मार्काचा असणार आहे. यामध्ये तुला मराठी व्याकरणाचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहे. इंग्रजी व्याकरणाचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहे. सामान्य ज्ञानचे 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहे आणि बौद्धिक चाचणीचे सुद्धा 25 प्रश्न 50 गुणांसाठी असणार आहे. म्हणजे एकूण तुझ्याकडे 100 प्रश्न असणार आहे, 200 गुणाचा तुझा पेपर असणार आहे. काय 100 प्रश्न असणार आहे, 200 गुणाचा तुझा पेपर असणार आहे. आणि हे संपूर्ण बाब्या आपल्या 499 ची जी बॅच आहे त्यामध्ये कव्हर होऊन जातं. पण जे लेकरं 2 जानेवारी 2024 पर्यंत ही बॅच परचेस करतील त्यांना फक्त 499 रुपये पे करायचे आणि त्यानंतर 3 जानेवारीला तुम्हाला ही बॅच किती रुपयाला भेटणार आहे? 699 रुपयाला भेटणार आहे. त्यानंतर ऍप डाउनलोड करा आणि मोफत आपले डेमो लेक्चर बघा. डेमो लेक्चर झाल्यानंतर तुम्ही कोर्स परचेस करू शकता. त्यानंतर याच आपल्या युट्यूब चॅनलवरती दररोज संध्याकाळी 8:30 ते 10:30 मोफत लाईव्ह लेक्चर चालू असतात. दररोज संध्याकाळी 8:30 ते 10:30 मोफत लाईव्ह लेक्चर असतात याच युट्यूब चॅनलवरती. अत्यंत खतरनाक लेक्चर असतात, तेही लेक्चर सर्वांनी बघायचे. युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर वरिष्ठ लिपिकसाठी सुद्धा तेच आहे. लघुलेखक श्रेणीसाठी आणि उपयुक्त 4 ते 25 पर्यंतचे जे पद आहेत, म्हणजे त्यात आपण म्हणतो ना टेक्निकलचा काही भाग आहे, त्यांसाठी क्रायटेरिया थोडा वेगळा आहे. मराठी व्याकरण 15 प्रश्न आहे, 30 गुणांसाठी, इंग्रजी 15 30 गुणांसाठी, सामान्य 15 30 गुणांसाठी, गणित बुद्धिमत्ता 15 30 गुणांसाठी. एकूण प्रश्न किती आहे? 60, 120 गुण, 60 प्रश्न 120 गुणांसाठी. ओके, त्यानंतर ही मराठी आपलं सॉरी गणित बुद्धिमत्तेची बॅच आहे. गणित बुद्धिमत्तेची बॅच आहे, तिची फी फक्त 199 रुपये सध्या आहे. गणित बुद्धिमत्तेची बॅच आहे, 199 रुपये फी आहे. ज्या लेकरांनी ही बॅच परचेस करायची लवकरात लवकर परचेस करून घ्या. 2 तारखेला हिची ऑफर संपते. 2 तारखेला हिची फी होती 399 रुपये. 50% एक्स्ट्रा ऑफ चालू हिच्यावरती, एक्स्ट्रा ऑफ 50% चालू आहे बाबा. किती एक्स्ट्रा? ती बॅच तू परचेस करून घे. त्यानंतर ही मराठी व्याकरणाची बॅच आहे, हिची फी 299 रुपये आहे. सध्या हिची फी 100 रुपये चालू आहे, ओनली 100 रुपये. सध्या 100 रुपये फी आहे. मराठी व्याकरण संपूर्ण लेक्चर कव्हर आहे, 97 व्हिडिओ आहेत, 2 PDF आहेत, 3 सराव पेपर, नुसता राडा आहे राडा. ज्याला बॅच परचेस करायची माझा मोबाईल नंबर आहे, केव्हाही तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतो, 9370706679. त्यानंतर ही आपली पॅकेज बॅच आहे, हिची सध्या फी 499 चालू आहे. ओके, 3 जानेवारी पासून हिची फी सुद्धा 699 होणार आहे. ही बॅचही परचेस करून तुम्ही तुमचा संपूर्ण पेपर 200 मार्काचा, 120 मार्काचा संपूर्ण पेपर ह्या बॅच मध्ये कव्हर होतो. आता पुढील लेक्चर मध्ये या पदांसाठी असणारा जो अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम आपण पुढील लेक्चर मध्ये घेऊन येणार आहोत. तोपर्यंत लेकरांनो चांगला अभ्यास करा, तयारी लागा. फॉर्म सुरू झाले, फॉर्म जपा जपा भरून टाका. काही अडचण असेल तर माझा मोबाईल नंबर इथे दिलाय, केव्हाही तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकतात. Thank you so much.